नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. शालेय जीवनात एखादा सिद्धांत सिद्ध करावयाचा असल्यास किंवा एखादे प्रमेय सिद्ध करावयाचे असल्यास शिक्षक विद्यार्थ्यांना त्यावर प्रयोग करण्यास सांगत असत. आपल्या देशात निवडणुकीचा शिक्षक म्हणून निवडणूक आयोगाला मानावे लागेल. 1952 सालामध्ये निवडणूक आयोगाची स्थापना झाली. देशात योग्य प्रकारे निवडणुका व्हाव्यात आणि कुठेही गैरप्रकार होऊ नयेत म्हणून निवडणूक आयोगाला सर्वाधिकार देण्यात आलेले होते. सुरुवातीला मतदार यादी तयार करण्यात आली तेव्हा त्याची पुस्तके छापण्यात येत होते. या छापलेल्या पुस्तकांना कोणालाही पाहता येत असे. तेव्हा मतदान केंद्रात जितके उमेदवार उभे असतील त्यांचे नाव आणि निवडणूक चिन्ह असलेल्या पेट्या ठेवीत असत. मतदारांना मतदान अधिकारी बोटांवर शाई लावून एक कार्ड देत. हे कार्ड ज्या उमेदवाराच्या पेटीत टाकायचे असेल त्या पेटीत मतदार टाकत असे. तेव्हा काँग्रेसचे निवडणूक चिन्ह बैलजोडी होते, तर शेतकरी कामगार पक्षाचा खटारा होता. अशा प्रकारे इतरही पक्षांची वेगवेगळी चिन्हे होती. हा प्रकार 1952 आणि 1956 या दोन निवडणुकांमध्ये झाला. त्यावेळी अनेक मतदारांना चिरीमिरी देऊन मतपेटीत मत न टाकण्याबद्दल सांगण्यात येत होते आणि नंतर एखादा तगडा मतदार त्या मतदानाच्या खोलीत जाऊन ती मते उचलून त्याला हव्या त्या पेटीत टाकीत असे. हा प्रकार लक्षात आल्यानंतर उमेदवारांची मतपत्रिका तयार करण्यात आली आणि त्यावर शिक्का मारण्याचा पायंडा सुरू झाला. त्यावेळी प्रत्येक मतदाराला आपली घडी केलेली मतपत्रिका पेटीत टाकणे भाग पडले. याचा अर्थ मतदानामध्ये गैरप्रकार तेव्हाही होत होते. हे गैरप्रकार थांबवण्याकरता निवडणूक आयोग वेगवेगळे उपाय योजत असे, पण सहसा निवडणूक आयोगावर अविश्वास दाखवण्याचा प्रकार त्यावेळीही कोणीही केला नव्हता. 1990 साली TN Seshan नावाचे निवडणूक आयुक्त रुजू झाले आणि त्यांनी आचारसंहितेचा बडगा असा काही उगारला की त्यामध्ये भले भले गारद झाले. तत्पूर्वी 1972च्या निवडणुकीत इंदिराजींच्या सभेकरिता 2 ते 4 हजार रुपये खर्च करून मंडप उभारण्यात आला होता आणि त्यामध्ये सरकारी नोकरीत असलेल्या यशपाल ठाकूर यांचा वाटा होता. या कारणामुळे तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची निवडणूक अलाहाबाद हायकोर्टने रद्द ठरवली होती. बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाचा मुद्दा उचलल्यामुळे त्यांचा मताधिकार 6 वर्ष काढून घेण्यात आला होता. याचा सरळ अर्थ असा होतो की मतदान करताना गैरप्रकार होऊ नये आणि आचारसंहिता भंग होऊ नये म्हणून निवडणूक आयोग दक्ष असायचा. हाच आयोग आता आरोपांच्या कचाट्यात का सापडला आहे, याचा आयोगावर विरोधी पक्ष वारंवार का आरोप करत आहेत?
तसेच निवडणूक आयोगाचे कर्मणी, कर्तरी आणि भावे प्रयोग कसे चालत आहेत, याला जबाबदार कोण आहे, यासाठी विरोधी पक्ष प्रश्नावर प्रश्न विचारित आहे. परंतु लाख आहेत प्रश्न, माझे एकही नाही उत्तर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. याला निवडणूक आयोगाचे आयुक्त जबाबदार आहे असे कोणीही म्हणणार नाही. निवडणूक आयोग नवीन नवीन प्रयोग करण्यात मग्न असतो. एखाद्या राज्यात मतदानामध्ये प्रचंड वाढ होते तर दुसऱ्या राज्यात कोट्यवधी मतदारांना मतदानापासून वंचित करण्यात येते. निवडणूक आयोग पक्षपाती नसावा आणि समजा तो तसा असला तरी तो दिसू तरी नये ही जनतेची अपेक्षा निवडणूक आयोगाला पूर्ण करता आली पाहिजे. साधी मतदारांची यादी वारंवार मागूनही निवडणूक आयोग का देत नाही याचा खुलासाही झाला पाहिजे. या देशात अत्यंत शुद्ध हेतूने निवडणूक आयोग निवडणुका घेतो हे दिसले पाहिजे. निवडणूक आयोगाचे प्रमुख आयुक्त असलेले कुमार राजेश आणि कुमार ज्ञानेश या दोन्ही कुमारांपैकी पहिले कुमार राजेश तर आता सेवानिवृत्त झालेले आहेत. आताच्या कुमारांनी आपल्या ज्ञानेश या नावाप्रमाणे ज्ञानेशाही करून आपला स्वच्छपणा स्पष्टपणे दाखवून द्यावा अशी भारतातील भोळ्या भाबड्या परंतु अत्याधिक हुशार मतदारांची मागणी आहे. निवडणूक आयोग जनतेच्या मतदानाचे प्रतिबिंब देशासमोर आणत आहेत हे जनतेच्या आरशामध्ये दिसले पाहिजे. जर थोडी शेषनगिरी शेष ठेवली तर आताचे आयुक्तही विशेष सन्मानास पात्र होतील एवढेच आम्हाला सांगायचे आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.